नमस्कार मित्रांनो, माहिती सुविधा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दीड हजार रुपये दिले जातात, परंतु आता काही महिलांना फक्त पाचशे रुपये महिलांना मिळणार आहेत. कोणत्या महिलांना पाचशे रुपये मिळणार आहे व का मिळणार आहेत याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती प्रथमच आला असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. लाडकी बहिण योजना ही महाराष्ट्र राज्य सरकारने महिलांसाठी सुरू केलेली महत्त्वाची आर्थिक मदतीची योजना आहे. योजनेमध्ये पात्र लाभार्थी महिलांना दीड हजार रुपये महिना दिला जातो, परंतु आता लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या काही महिलांना फक्त पाचशे रुपये महिना मिळत आहे, कारण या महिला नमो शेतकरी योजना व पी एम किसान योजनेच्या लाभार्थी आहेत. म्हणजे ज्या लाभार्थी महिलांना नमो शेतकरी योजना व पी एम किसान योजनेअंतर्गत लाभ मिळत आहे त्या महिलांना आता फक्त पाचशे रुपये महिना मिळणार आहे व ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळत आहे त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तुम्हाला जर मित्रांनो माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.